पुणे विभाग सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने घेण्यात आलेल्या शहर स्तरावरील दिनांक पाच ते सात ऑगस्ट या कालावधीत घेण्यात आलेल्या सिकाई मार्शल आर्ट स्पर्धेत पद्मशाली शिक्षण संस्था संचलित रामदास नरसय्या इप्पाकायल प्राथमिक शाळेचे एकूण दहा विद्यार्थी भाग घेऊन त्यापैकी पाच विद्यार्थ्यांची विभागीय स्तरावर निवड झाली आहे. अंडर फोर्टीन मुले प्रथम क्रमांक ओंकार बालाजी पेदरपेट्टी एकोणतीस किलो, अंडर फोर्टीन मुले द्वितीय क्रमांक समर्थ दिनकर घोडके, अंडर फोर्टीन मुले तृतीय क्रमांक ऋतिक अंबादास गुंडला, अंडर फोर्टीन मुले तृतीय क्रमांक प्रथमेश अजय नराल, अंडर फोर्टीन मुली द्वितीय क्रमांक वेन्नेला भास्कर गुंडला यांनी पटकावला. या विद्यार्थ्यांना शाळेचे मुख्याध्यापक नागेश सुभाष खुने, क्रीडा प्रशिक्षक लक्ष्मण चंदनशिवे यांचे मार्गदर्शन लाभले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे क्रीडा शिक्षक शाळेचे मुख्याध्यापक नागेश सुभाष खुने, पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्रीनिवास कॅतम, उपाध्यक्ष श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, सहसचिव मल्लिकार्जुन संगम, खजिनदार गोवर्धन कमटम, शालेय समितीचे अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली, शाळेचे देणगीदार नरसय्या इप्पाकायल, पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त रामदास इप्पाकायल यांनी अभिनंदन केले. सदर प्रसंगी प्रशिक्षक गंगाधर खंडाकडे आणि शाळेतील शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.